चला आज आपण बनवूया थंड थंड असा झटपट फालुदा. तिकडे आपण एक लिटर दूध घेऊया. आता एका टोपामध्ये मोठे आपण दूध काढून घेऊया पहिले. तर फुल फॅट क्रीमचं घ्या, या तुमच्या घरात जे आहे तर तेच घ्या. आता मी आता म्हशीचं दूध घेतलं आहे. आपण गॅस चालू करूया. दूध आपल्याला ना मस्तपैकी असं उकळून घ्यायचं छान. आता इकडे मी तो फालुदा बनवते रेडीमेडच घेतला, इटमीचा घेतला मी. हा खूप छान लागते याची टेस्ट, म्हणून मी हा घेतला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. याच्यामध्ये ना नट्स पण येतात, ड्राय फ्रूट बघा, काजू बदाम पण आहे याच्यात, तर याला काय वरून टाकायची गरज नाही आपल्याला. आणि सगळं शेवई आपलं याच्यात अरारोट मिक्स असतो, साखर सगळं मिक्स आहे, यात काहीच टाकायचं नाही आपल्याला. बघा दूध छान तापले आपल्याला, उकळी आली मस्त. अजून एक दोन मिनटं आपण याला छान उकळी येऊन देऊया. हे पाकिटावर पण प्रमाण लिहिलेलं आहे, कितीला किती टाकायचं दूध, ते सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे. दूध छान उकळलं ना तर मग आपला फालुदा पण एकदम मस्त लागेल. हे पहा दूध उकळून चार पाच मिनटं झाले. आता आपण आपलं प्रीमिक्स याच्यात टाकूया पूर्ण. याच्यात साखर टाकायची अजिबात गरज नाही, खूप गोड होतं तरी याच्यात साखर भरपूर आहे. याला कलर पण मस्त खूप स्ट्रॉबेरी फ्लेवर आलाय बघा. झटपट असा पाच मिनिटाच्या आत बनणारा आपला फालुदा आहे. आता याला आपण याच्या शेवई शिजायला याला पाच ते सहा मिनिटं लागतात. तर आपण स्लो गॅसवर याला ना पाच ते सहा मिनिटं शिजून घेऊया. शेवई एकदम व्यवस्थित शिजली पाहिजे. स्लो गॅसवरच ठेवायचे, नाही तर मग दूध वर जाईल. मधून मधून या साराला हलवत राहायचं. बघा पाच सहा मिनिटं झाले, आपल्या शेवई बघितली मी पूर्ण व्यवस्थित शिजली. आता गॅस बंद करू आणि मिश्रण थंड झालं ना मग फ्रीजमध्ये ठेवायचे. मग आपल्याला याला पाच ते सहा मिनिटं, पाच ते सहा तास फ्रीजमध्ये ठेवायचं, एकदम थंड थंड होईल. हे बघा पाच सहा मिनिटं झाले आपण फ्रीजमधून काढले आणि एकदम बघा मस्त थंड थंड आपला फालुदा तयार झालाय. चला आता आपण सर्व करूया. मी इकडे काचाचा ग्लास घेतले, त्याच्यामध्येच टाकूया आपण. आता मी नॉर्मली माझ्या घरात साधा सिंपल तुम्हाला बनवून दाखवलाय. आता तुमच्याकडे जी आईस्क्रीम असेल तर टुटी फ्रुटी असेल ते तुम्ही टाकू शकता. मी एक ते फक्त फालुदा टाकला, याच्यात व्हॅनिला आईस्क्रीम होती माझ्याकडे तीच टाकली, दुसरं काही नाही टाकलं. आणि एक नंबर चवीला असा हा फालुदा लागतोय, थंड थंड एकदम. जेवढा थंड असेल ना तेवढा टेस्ट छान लागते याची. आता आपण दोन्ही याच्यात टाक टाकली आईस्क्रीम. आता टुटी फ्रुटी नव्हती माझ्याकडे म्हणून मी असं सर्व केलाय. तर तयार आहे आपला झटपट असा फालुदा रेसिपी. तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या सर्वजण फालुदा खायला.